होळी उत्सवानिमित्त आनंद चैतन्य महाराज यांच्या हस्ते गीता रामायण सत्संग व ज्ञानयज्ञ सोहळ्याचा दुसऱ्या दिवसाची सेवा संपन्न. जालना तालुक्यातील सेवागड लालदेव फाटा पारेगाव मानेगाव येथे परमपूज्य राष्ट्रीय संत श्री लक्ष्मी चैतन्य बापूजी यांचे कृपाशिष्य आनंद चैतन्य महाराज हरिहर चैतन्य सेवाधाम भांबरवाडी यांच्या कृपा आशीर्वादाने 2 दिवसीय होळी महोत्सव सणानिमित्त गीता रामायण सत्संग व ज्ञानयज्ञ सोहळ्याचा आजच्या दुसऱ्या दिवसाची सेवा संपन्न झाली. 20 ते 30 हजार संख्येने भाविकांनी परमपूज्य आनंद चैतन्य महाराज यांच्या अमृतवाणीतून सत्संग व कथेचे श्रवण केले.
आज या ठिकाणी खरं बघितलं तर गीत रामायण सत्संग यज्ञ या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर जे मान्यवर आहेत, पंकजाताई, संजूभाऊ राठोड, इंद्रनील नाईक, तर आमच्या समाजाचे सर्व आमदार आणि स्थानिक आमदार माननीय खोतकर साहेब यांच्या मतदारसंघात हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. खोतकर साहेबांच्या विचारानेच हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातले सर्व आजी माजी आमदार या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी स्वागत ठेवण्यात आलं. आणि हे जे लालदेव पाटी आहे, हे बंजारा समाजाचं एक सेवागड स्थापन करण्याचा उद्देश बंजारा समाजाचा आहे. त्या दृष्टिकोनातून पुढं भविष्यात देखील हे या तारखेला नाही तर संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो.
आज जे इतकं सुंदर हे गोष्टी बनवलेलं आहे. या गोष्टीच्यावर संत सेवालाल महाराज, लक्ष्मण चैतन्य बापूजी, सर्व साधू संत आणि त्यांनी गुरु म्हणून जगण्याचा संदेश दिला. ते दोन्ही गुरु परमपूज्य रामराव बापू आणि लक्ष्मण बापूजी यांच्या माध्यमातून जे सतत समाजाला घडवण्याचं काम केलं. खरं तर संतों के माध्यम से मानव को मानव बनाने की साधना चलती है और मानव को मानव बनाने के लिए आप लोग जो काम कर रहे हैं, ये सिर्फ सत्संग नहीं, ये एक तपस्या है। ऐसी तपस्या करने का फल आपको सदा मिले और सदा समाज अपनी शक्ति में आपकी मुखवाणी सुनता रहे, यही मैं कामना करता हूँ। आज सुंदर दर्शन देखो, होळी रोज गोरमाटी माहिती की आपण वर्ष सुरुवात करतात आणि आज पवित्र दने पर आज देखील महाराज ऋषिकेश गाव आयो की हात जोडा तोड आजो सेवा भाया, गीत आपण कतरा मेळ त्रास लागली। समाज सेवा भाया हीच आकारा की हे भगवान, हे सेवा भाया आणि हमार भक्ती माई आजो आणि समाज तो जुगरा करो, लागो सब करता नामे चालू भेटो, भक्ती माई शक्ती नामे।
आजच्या कार्यक्रमाला खरं बघितलं तर पंकजाताई, संजय भाऊ राठोड, रुक्मिणी भाऊ आणि सर्व आम्ही येणार होते, परंतु काही कारणास्तव आणि कॅबिनेटची मिटिंग लागल्यामुळं ते येऊ शकले नाही. त्यांचा सत्कार पण आहे आणि सत्संगाचा पण 2 दिवसीय कार्यक्रम आहे. आमचे लक्ष्मण बापू यांचे शिष्य आनंद महाराज यांच्या 2 दिवसाचा सत्संगाचा कार्यक्रम आहे आणि त्या ठिकाणी या ठिकाणी परिसरातील जवळपास 40-50 तांड्यामधून आणि 2 ते 3 जिल्ह्यातून जे भाविक भक्त आहेत.
बापू साहेब, या ना, या ना. या, या, या.
भाविक भक्त सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.